ऐश आराम करण्यासाठी ही Breaking News नसणार. त्याला खात्री आहे ब्रेकिंग न्यूजची. महाराष्ट्रात तर त्याचा सगळ्याचा उल्लेख झालेलाच आहे, पण हे प्रकरण जाऊन म्हणे दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचलं. Breaking News जी आपण इथं ऐकायचा विचार करताय तो इथनं इथनं ती Breaking News कधीच होणार नाही. ती Breaking News दुसऱ्या गावात नाही येणार आहे. तर तरी पण लवकरच येईल काहीतरी अशी सर्वांची इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि त्याच्या माध्यमातून ती फक्त ब्रेकिंग न्यूजवरच तिथं थांबणार नाही. ती म्हणजे खऱ्या अर्थाने एक जबाबदारी म्हणून एक गोष्ट राहणार आहे. आणि ऐश आराम करण्यासाठी ही Breaking News नसणार, परंतु सर्वसामान्यांचे प्रश्न कसे सोडवता येतील, आत्तासुद्धा सो आपण सोडवतच आहे, सगळेच आपण सोडवतच आहे, आपल्या माध्यमातून सगळे अनेक सोडतातच आहेत, पण त्याहून अधिक गतीने आणि व्यापक प्रमाणावर प्रमाणे कसे सोडवता येतील ह्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना याचा विचार भविष्यात करावा लागणार आहे. आणि त्यासाठी मला आपल्या सर सर्वांचंच मार्गदर्शन लाभणार आहे. आपणा आपण सर्वांनी वेळोवेळी आता एक कधी एक एक दोन मीटिंग तर होतीलच होतील, जर Breaking News झाली तर होणार काय नाही, एक <laughs> त्याला खात्री आहे ब्रेकिंग न्यूजची, तर ठीक आहे. तर त्या Breaking News झाले ना झाले, आपण सर्वांना पुन्हा एकदा एकत्र यायचं आहे. लहान लहान गोष्टींकडे लक्ष न देता, लहान लहान गोष्टींकडे भांडणांमध्ये न उतरता सर्वांना काम करायचं आहे. अशा दृष्टिकोनातून आपला एक Kolhapur जिल्हा हा एक वेगळा निश्चित ठरेल. अनेकांनी आता सांगतायत की Kolhapur जिल्ह्याचं या आणि विशेषतः या Kolhapur मतदार हा जो Kolhapurचा आहे मतदारसंघ हा संपूर्ण महाराष्ट्रात तर त्याचा सगळ्याचा उल्लेख झालेलाच आहे, पण हे प्रकरण जाऊन म्हणे दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचलंय. दिल्लीपर्यंत काय काय करतायत मला माहीत नाही, दिल्ली दिल्लीत काय होतंय मलाही माहीत नाही. पत्र आपण सगळं पत्रकार मंडळी आहात तर त्यांना सगळ्यांना माहीत असणार काय काय चालतंय काय नाही. मी तर Kolhapurच्या बाहेर म्हणजे त्या दृष्टिकोनातून दिल्लीलाही नाही गेलो आणि मुंबईलाही नाही गेलो. मी Kolhapurात शांत बसून आहे. सर्वांची आपली इच्छा असेल तर मी कामाला तुमच्यासाठी उपलब्ध आहे.